नगरी तालुक्यातील वाळवाचा सुपरस्टार, अपकमिंग सुपरस्टार, नाव आहे या सुपरस्टाराचं पार्थ संजय फराकटे. गोलंदाजी मार्कवरती फिरकीचा जादूगर आज पुन्हा एकदा वळवाकरांच्या मनामध्ये जादू चालवण्यासाठी आलाय. पाहूया कशा प्रकारे जादू चालवली जाईल. नक्कीच ज्या खेळाडूने कोल्हापूरच्या टेनिस क्रिकेट विश्वाला आपल्या नावाची नोंद घ्यायला लावली आहे, असा आहे फिरकीचा जादूगार पार्थ संजय फराकटे. जर पाहायला गेला तर या हंगामामध्ये चषकामध्ये खटाव येथे झालेल्या टुर्नामेंटमध्ये एका षटकामध्ये आठ धावा, दोन विकेट देखील मिळवल्या. आणि त्यानंतर जर पाहायला गेलं तर खतरनाक चषक. पहिला चेंडू आणि या पहिल्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय. चेंडू जातोय वन बाउन्स. धावा किती मिळतील हे देखील पाहायचं आहे. दोन धावेसाठी गोलंदाजी मार्कवरती पार्थ फराकटे, त्याच्या विरोधात इथं जर पाहायला गेलं तर वैभव धनराज देखील आपल्याला पाहायला भेटतायत. हो हो, इथे मात्र पार्थच्या विरोधात हल्ला केला जातोय. धावा किती मिळतील हे देखील पाहायचं आहे. दोन धावा करावी लागेल आणि पुन्हा एकदा आपला जो खेळ आहे तो दाखवावा लागेल. हो हो, ही ओळख आहे पार्थ फराकटेची. इथे मात्र लाईन अँड लेंथ तेहतीस चेंडू मध्ये एकोणसाठ धावांची गरज आहे. हो हो, आडव्या बॅटने फटक्याला लपेट आहे. जर पाहायला गेलं तर चौथा चेंडू आणि निर्धाव ही वाढत चालली आहे. या चेंडूवरती फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली, झेल टिपला गेलाय. रुपयाचा कॅश प्राईज दोनशे रुपये की शंभर? शंभर रुपयाचा कॅश प्राईज आहे प्रत्येक षटकारासाठी. समर्थ चायनीज यांच्याकडून प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज आहे. परंतु कौतुक करावं लागेल पार्थ फराकटे याचा देखील चांगला चेंडू टाकला आणि पाचशे रुपये जरूर मिळवले गेले पार्थ याच्या माध्यमातून. हो हो, इथे मात्र अजून एक फटका फसला, चेंडू हवेत आहे. या चेंडूवरती चेंडू टिपला गेलाय.
अशोक पराडे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस जाहीर.
नक्कीच एका ऍक्शन मध्ये दोन्ही दिशेला चेंडू वळवण्याची ताकद आहे या युवा सितारामध्ये. छोटा पॅकेट आहे, बडा धमाका करण्यामध्ये माहिर आहे.
वाईड आहे.
हो हो, अजून एक चेंडू जर पाहायला गेला तर कमाल. हो हो, रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न केला. एकवीस चेंडू एकोणपन्नास धावा. हो हो, समोरच्या दिशेने फटका सजवला गेला. या चेंडूवरती गॅप मध्ये फटका, चेंडू चौका देखील आलाय. चौका.
या चेंडूवरती देखील फटका चांगला खेळला गेला आहे. धावा किती मिळतील हे देखील पाहिजे. एकेरी धाव इथे मात्र मिळवली गेली आहे. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला गेला आहे. दोन धावा या संघाच्या खात्यामध्ये जोडले देखील जात आहेत. दुहेरी धाव आल्या, दुहेरी धावेने आहेत. या चेंडूवरती फटका बसलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक जे खाली, चेंडू जातोय. फलंदाज back to the pavilion. बडी मछली जाल में फसी.
नाही नाही.